पण ही सिंहाच्या युद्धाची कथा एका प्रसिद्ध कादंबरीकाराने त्याच्या कल्पनेनुसार रचून ती पूर्णपणे चुकीची आहे. नेमकं काय खरं आणि काय खोटं हे पाहू ते संभाजीराजांच्या त्या सिंहासोबतच्या प्रसंगात. नमस्कार इतिहासप्रेमी, मी हर्षा आणि तुम्ही पाहताय Enjoy Success. संभाजीराजेंनी सिंहाचा जबडा फाडला हे तुम्ही कधीतरी आणि कुठेतरी ऐकलंच असेल, तर आज तोच इतिहास बघू आणि काही रहस्य उलगडू. छत्रपती संभाजीराजे रायगडकडे जात असताना पुढे असलेल्या मावळ्यांना त्या जंगलात सिंहाचे बछडे दिसले. त्या बछड्याला त्यांनी धरले तेव्हा ते बछडे ओरडू लागले आणि त्या आवाजाने एक सिंहीण त्यांच्यावर धावून आली आणि हल्ला करू लागली. मावळ्यांनी त्या बछड्याला खाली टाकून दिले आणि तेव्हा ती सिंहीण बछड्याला घेऊन जंगलात निघून गेली. पण एक मोठा सिंह मराठा मावळ्यांवर चालून आला. आता हे मावळे सैरावैरा होऊन पळू लागले. तेवढ्यात सिंहाची गर्जना आणि मराठा मावळ्यांचा आवाज ऐकून संभाजीराजे तिथे तलवार घेऊन आले आणि सिंहावर हल्ला केला. हल्ला करताना महाराजांची तलवार खाली पडली, पण महाराजांनी सिंहाच्या मानेला पकडले आणि मांजर फेकावे तसे फेकून दिले. पुन्हा त्याच ताकदीने सिंहाने संभाजीराजांवर हल्ला केला, पण मात्र संभाजीराजेंनी सिंहाची आयार धरली आणि त्याच्या पाठीवर स्वार झाले आणि त्याचा जबडा टराटरा फाडला. असे होते संभाजीराजे. जंगलाचा राजा असणाऱ्या सिंहाला स्वराज्याच्या राजाने मात्र मातीत गाडले होते. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजून दात, हीच जात ती मराठ्यांची. सखोल अभ्यास करून आम्ही तुमच्या समोर आणत आहोत पुराव्यासहित काही गोष्टी. पण ही सिंहाच्या युद्धाची कथा एका प्रसिद्ध कादंबरीकाराने त्याच्या कल्पनेनुसार रचून ती पूर्णपणे चुकीची आहे. या प्रसंगात संभाजीराजेंबरोबर कोण कोण होते, संभाजीराजेंची आणि सिंहाची लढाई कशी झाली, हे सर्व खोटं खऱ्याप्रमाणे सांगून असे इतिहासकार आपल्या इतिहासाची किंमत मात्र शून्यच करतात. महाराष्ट्रात बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या उत्तरेला आणि नर्मदेच्या उत्तर भागात सिंह आढळायचे. ओडिशा, दिल्ली, हरियाणा आदी इथेही सिंह आढळायचे, याचे पुरावे देखील उपलब्ध आहेत. पण मात्र महाराष्ट्रात मांजर कुळातील बिबट्या, पट्टेरी वाघ यांसारखे प्राणी आढळून येतात. मग संभाजीराजे सिंहाला मारायला नर्मदेच्या उत्तरेला गेले होते का, हा प्रश्न नक्कीच पडतो. महाराष्ट्रात सिंह फक्त सिंहासनावर आणि चित्रातच दिसतात. काही जण असे सांगतात की संभाजीराजेंनी सिंहाऐवजी वाघाला मारले, पण अशा इतिहासकारांची बुद्धी इतकीच की सिंहाऐवजी ते वाघ म्हणतात. मुळात बघायला गेले तर युरोपियन देशात ही कथा एक दंतकथा म्हणून नमूद आहे. डेव्हिड, सॅमसन आणि बेनिया या युरोपीय देशाच्या दंतकथेत सिंहाला कसे मारले जाते हे सांगितले जाते आणि यावरूनच आजकालच्या चित्रकारांनी चित्र रेखाटले आहेत. सॅमसन या कथेतील चित्रे आणि संभाजीराजेंची सिंहासोबतची चित्रे ही तंतोतंत सेमच आहेत. तर अशी आहे संभाजीराजेंची झालेली सिंहासोबतची लढाई आणि फाडलेल्या जबड्याची अगदी खऱ्याप्रमाणे वाटणारी खोटी गोष्ट. अशाच खोट्या इतिहास पसरवणाऱ्या काही भुरट्या इतिहासकारांमुळेच आजकालच्या चित्रपट, पुस्तके आणि इतर माध्यमांमुळे आज खोटा इतिहास पसरवला जात आहे. धन्यवाद.